ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, काल अक्षय तृतीया झाली होती. हं? तर बऱ्याचशा मंडळींना काही प्रश्न विचारले होते की घरामध्ये पुरुष नसला तर नैवेद्य दावता येतो का वगैरे, त्याबद्दल मी मी काही सांगितल्या गोष्टी. हं? परंतु काही मंडळींना असं आहे की हे अक्षय तृतीया अगर आपण आमुष्या तर इतर मी वेळी तुम्हाला जे सांगतो की नैवेद्य ठेवत जा, सर्व पित्रे आमुष्याला आपल्या पूर्वजांना जरा आठवत जा, त्यांच्यासाठी काही करत जा, सांगत असतो, वेळोवेळी सांगतो, प्रत्येक आमुष्याला करा म्हणून सांगतो. हं? पण काही मंडळीच्या ती लक्षातच येत नाही की ही काय मेल काय, त्याचं महत्त्वच नाही थोडक्यात. अहो, आपल्या वडिलाचं समजा वडील ज्याचे वारले त्यांना नैवेद्य दाखवायला सुद्धा त्यांना वेळ नाही. हं? अगर त्यांची आठवण काढायला सुद्धा त्यांना वेळ नाही. ते आजोबाचं कधी करणार आहेत ते? हं? पण असो, हे अशा गोष्टी करत नसल्यामुळं काय अडचण येतात हे पाहणार आहोत. पण त्यापूर्वी आज आमच्या गुरुभगिनी सौभाग्यवती शिलाताई अविनाश पाटील पुणे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा करून त्यांच्यासाठी मी प्रार्थना केली की त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांना कुठल्याही प्रकारचे ताणतणावामध्ये येऊ नये आणि त्यांनी सतत आनंदी राहावं, याकरता ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. तर असो, आपला विषय चाललाय की आपण पूर्वजांसाठी काही नैवेद्य वगैरे काही गोष्टी मी जे सांगत होते बरेच जण करत नाहीत, करतात काही, फक्त माझ्याकडे फॉल्ट झाला की विचारायला येतात. तर एक किस्सा सांगायला तुम्हाला की मी असंच सांगितलं होतं त्यांच्या घरामध्ये की बाबा तुम्हाला असं ताण आहे तसं ताण सांगितल्यानंतर म्हटलं की बाबा तुम्हाला तुम्ही प्रत्येक आमुष्याला नैवेद्य ठेवत जा, सर्व पितृ आमुष्याला विशेष काही करत जा, असं तसं सांगितलेलं. पण तेवढं लक्षात दिलं नाही. मग झालं काय कालच्या ह्याच्यामध्ये की त्यांनी नाही लक्ष दिलं ते करायला, की मग त्यांना असा भास झाला घरामध्ये की कुणीतरी आलंय घरामध्ये.
कुणीतरी घरामध्ये आलंय आणि ते आवाज देतोय, ते दिवसाच ते भ्यायला लागले, ते आवाज कुठून येतो कळाना गेलं, नेमकं काय होईल. मग आले माझ्याकडे दुपारी, पुन्हा दुपारून की महाराज असा असा आवाज येतो घरातून. मी तुम्हाला सांगितलं होतं म्हटलं की बाबा हे तुमचे पूर्वज असते, अदृश्य रूपाने त्यांच्या अतृप्त आत्मे आपल्या घरामध्ये भटकत असतात. काल सनय आपलं म्हणजे आज सनय म्हटलं तुमचा, तुम्ही त्यांना नैवेद्य तरी ठेवला का, काही केलं का त्यांच्यासाठी? तुम्ही तुमच्या पुरतं केलं नाही, आम्हाला ते आमच्यात ते करत नाही अगर असं तसं काहीतरी चाललं त्यांचं. नाही तसं नसतं म्हटलं, करण्याचं काय, हे आत्म्याला कुठल्याही अतृप्त आत्म्याला नैवेद्य लागतो आणि ते नैवेद्य द्यायलाच पाहिजे म्हटलं. तिथं जाती धर्माचं कुठलं काही संबंध नाही, हं? काही नसतं. त्याच्यामुळं तुम्ही नैवेद्य द्यायला पाहिजे होतं म्हणलं. त्याच्यामुळं तुम्ही आता ताण घेऊन काही उपयोग नाही असं बोललो मी त्यांना. तर तुम्हालाही सांगतो मंडळी की तुम्हाला जी अडचण निर्माण होतात ना, कुठल्याही अशा अडचणी, खूप वेळा हेच घरातील पूर्वज आहेत त्यांना नियमितपणे तुम्ही आहेत, तुम्हाला जे आठवतात त्यांच्यासाठी थोडंसं नैवेद्य ठेवत जाच. हं? तुम्हाला माहीत नाही की ते तृप्त झालेत न झालेत, काय झालंय काय माहीत नाही, त्यांचा विधी कसा झाला काय झालं काय माहीत नसतं. त्याच्यामुळे त्यांचा आत्मा भटकतो आणि आपल्याला त्रास होतो त्याचा, आपली प्रगती होत नाही, घरामध्ये अडचण निर्माण होतात, भांडणं तंट हे चालत राहतं सारखंच. त्यांना तृप्ती करायची नैवेद्य देऊन, अमावस्येला देऊ शकतात आणि एरी सुद्धा दिलं तर काही वाईट नाही. नियमितपणे <clears throat> त्यांच्यासाठी घास काढून ठेवला तरी खूप काही चांगला फायदा होतो, त्याचा अनुभव येतो. तर तुम्ही अशा पद्धतीनं आठवण करून देतो तुम्हाला की तुम्ही अजून तरी सुधरा आणि पूर्वजांसाठी काही नैवेद्य वगैरे ठेवत जा, अमावस्येला ठेवत जा, एरी सुद्धा ठेवत जा. हं? तुम्हाला जो त्रास होतो ना कुठलाही तो नक्कीच कमी होईल आणि घरामध्ये जे वादविवाद होतात ना ते कमी होतील, घर प्रसन्न होईल आणि तुम्ही जे काही करतात त्याच्यामध्ये खूप काही यश येईल, एवढंच. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.